या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आपण पाहू शकता, शेतकरी इतका त्रस्त झालेला आहे की चक्क वन विभागाची गाडी सुद्धा या शेतकऱ्यांनी आज जाळून टाकलेली आहे. पिंपरखेड या ठिकाणी हल्ला झालेला आहे. बारा वर्षाचा अ, मुलगा बिबट्याच्या हल्ल्यात अ, मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता, आपल्या समोर काही ग्रामस्थ आहेत. आपण त्या अ, काय सांगाल, आज या ठिकाणी अशी एवढी भयंकर घटना घडली?
आता ही घटना वारंवार घडायला लागलेल्या आहेत बिबट्याच्या. सरकार याच्याकडे लक्ष देत नाही, उदासीन झालेलं आहे. वनमंत्री असेल, पालकमंत्री असेल, यांनी याच्या ठिकाणी या ठिकाणी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आता आठ दिवसापूर्वी जर इथं बिबट्याचा हल्ला होतोय, परत अं, इथं प- पंधरा दिवसापूर्वी ह्याच पिंपरखेडमध्ये हल्ला होतोय, आज परत इथं हल्ला होतोय. म्हणजे जो नरभक्षक बिबट्या आहे तो तसाच मोकाट फिरतोय की बाकीचेच बिबटे अडकले जातात. याच्या प्रशासनाचं फार दुर्लक्ष आहे या गोष्टीकडे.
मग आता जो हल्ला झाला यावरती अ, काय निर्णय, ठोस निर्णय काय ठरलाय का आता?
नाही, निर्णय ठरायला आता काय कुणी आलंच नाही ना. त्यांचे कर्मचारी, एक गाडी आली होती, ती इथं लोकांनी पिटून दिला, उद्रेक झालेला लोकांचा, त्याच्यामुळे अवघड परिस्थिती झालेली आहे. आणि अं, याच्यावर काही बंदोबस्त केला पाहिजे. जिल्ह्याचे कलेक्टर असतील किंवा पालकमंत्री असतील, वनमंत्री असतील, याच्यावर हा निर्णय घेतला पाहिजे यांनी. ही भयानक परिस्थिती झालेली आहे. आता जर असे दिवस, आता मला वाटतं चार वाजता जर अं, मोकळ्या जागेत जर बिबट्या हल्ला करत असेल तर किती भयानक परिस्थिती आहे ना.
अ, काल एका ठिकाणी अ, मंगरुळ या ठिकाणी उपोषण केलं होतं अ, लांबखडे म्हणून, तुम्ही केलाय पाठिंबा दिला होता?
हो, पाठिंबा दिला तर मग शंभर टक्के. आता तो ज्वलंत प्रश्न आहे बिबट्याचा. आता हे नुसतं पिंपरखेडच नाही, जुन्नर, खेड, आंबेगाव या तालुक्यात बिबट्यांची संख्या कमीत कमी दोन हजार संख्या असेल. त्याच्यामुळे आता काही दिवसांनी अशी परिस्थिती होणार आहे, याच्यावर जर नाही यांनी शासनाने निर्णय घेतला तर बिबट्या आता पे- आपण पिंजरा बिबट्या लावतो, माणसांना पिंजरे लावायला लागतील अशी परिस्थिती.
आता शासकीय कर्मचारी इथं उ- कोणी उपस्थित आहेत का वन विभागाचे?
नाही, कोणीच दिसत नाही शासकीय कर्मचारी. आता तिथं कोणतरी म्हणतो ते खाडे साहेबांना फोन करतो, ते फोन उचलते नाही. म्हणजे लय अं, विषय अवघड विषय झालेला आहे हा.